बघू शकता आता हे जुन्या कपड्यांपासून आपण गोधडी शिवलेली आहे. जुने कपडे म्हणजे सोफ्याचे कवर, जीन्स पॅन्ट ह्यापासून मी गोधडी शिवली आहे. चादरापासून गोधडी शिवलेली आहे. फिनिशिंग वगैरे एक नंबर शिवलेली आहे. बघा गोट वगैरे किती मस्त फिनिशिंग केलेलं आहे. बघा पाहू शकता. उभे आडवे बॉक्स बघा दोन दोन अडीच अडीच इंचावरती असे बॉक्स तयार केलेले आहेत.
आणि ही गोधडी कशी शिवली वगैरे
आणि ह्या गोधडीमध्ये कोणते कोणते कपडे वापरले तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पा बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की काही प्रश्न वगैरे काही पडणार नाही. बॅक साईड पण पाहू शकता कुठं गोळा वगैरे झालेली आहे की नाही. तशीच बॅक साईड बघा पाहू शकता. आणि ह्या फुलालाच मॅचिंग असा मी गोट मारलेला आहे. पाहू शकता फुला फुलांची गोधडी आपले किती एक नंबर आहे. आणि ब्रासोच्या साडीपासून ही गोधडी शिवलेली आहे, खूप छान आहे. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आव आव माझा व्हिडिओ आवडला असेल लाईक, सबस्क्राईब, कमेंट मात्र जरूर करा. शेअर मात्र एक करत जावा. चला बघूया आता मी छोट्या छोट्या कपड्यांपासून अगदी कटिंगपासून, स्टिचिंगपासून, गोट मारण्यापासून असं मी गोधडी तुम्हाला दाखवणार आहे. आणि असे दोन दोन इंचाचे बॉक्स मारलेले आहेत. तर चला बघूया, तुम्हाला कटिंग पहिले दाखवते, नंतर स्टिचिंग पाहिजे गोट.
आज मी तुम्हाला जीन्स कशी कटिंग करणार आहे ते दाखवणार आहे. अशा प्रकारे जीन्स आहेत ना मी घेतलेले, थोडेच तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे जीन्स आहेत ना ते त्यांनी सर्व काही कंबरपट्टी वगैरे काढून दिलेले होते, पण असे शिलाई काही ओपन केलेले नव्हते. अशा प्रकारे मी शिलाई सर्व ओपन करून घेतलेली आहे. बघा आता अशा प्रकारे शिलाई कट करून घ्यायची. बघा आता अशा प्रकारे मी सर्व आहेत ना हे आता अशा प्रकारे हे खिशे येतं, हे खिशे अजिबात चालत नाही. मी तुम्हाला छोटे छोटे ट्रिक्स आणि टिप्स सर्व सांगते, कारण हे खिशे काय होतं जाड असल्यामुळं काय होतं याच्यावरती परत अजून दुसरे कपडे हातरले जातात आणि ते जाड होतं मशीनमध्ये एवढं चालत नाही आणि पूर्ण असं घट्ट झालेलं असतं ते, म्हणजे घट्ट शिवलेलं असतं, त्यामुळे ते चालत नाही. अशा प्रकारे मी आहेत ना ते पहिलं कटिंग करून घेते. त्या ताईंनी सर्व काही कटिंग केलेलं होतं, पण असे आहेत ना छोटे छोटे काही कटिंग केलेलं नव्हतं. मग ते असे मी ना असे कट करते, कारण हे चालत नाहीत मशीनमध्ये, कारण जाड सुई आली ना ते म्हणजे अशी पट्टी तर तुटते आणि अशी ही पण शिलाई असते, हे खालच्या पट्टीची पण अशा प्रकारे शिलाई कट करून घेते. आज तुम्हाला जीन्सपासून सोप्या कवरपासून अशा प्रकारे मस्त तुम्हाला गोधडी तुम्हाला दाखवणार आहेत. आणि सोप्या कवर सोलापूरची चादर ह्याच्यामध्ये असणार आहे यूजमध्ये. अशा प्रकारे सर्व आहेत ना मी कपडे असे कटिंग करून घेते. बघा ही जाड शिलाई असते ना त्यामुळे ते चालत नाही, त्यामुळे ते कट करावं लागतं. आता हे काय खालच्या पॅन्टचा खालचं येत नाही, पहिलं ओपन करून घेते. अशा प्रकारे जीन्स पॅन्ट येत ना ओपन करून घेते. त्यांनी फक्त कंबरपट्ट्या काढून दिलं होते, असं काही ओपन केलेलं नव्हतं. आणि असे ओपन करून घेते. ओपन केल्यानं काय होतं, कपडा आपला ज्यावेळेस आपण हात शिलाई करते ते कपडा व्यवस्थित बसतो, चोपन बसतो. आणि ही जाड शिलाई होती त्याच्यामध्ये डबल म्हणजे डबल शिलाई केलेली ते डबल फोल्ड करून कापड ते पण शिलाई काढून घे. आणि असं ज्यावेळेस आपण छोटे छोटे असं टिप्स फॉलो करतो ना त्यावेळेस गोधडी एक नंबर होते. अशा प्रकारे आहेत ना मी सर्व आहेत ना त्यांचे जीन्स पॅन्ट वगैरे भरपूर होते त्यांचे जीन्स पॅन्ट. आणि हे काय पायपिन होते आतमधून जॉईन केलेले, ते पण पायपिन असे कट करून घेते. ते पण अजी अजिबात जाड शिलाई चालत नाही. असे मी तुम्हाला छोटे छोटे टिप्स देते, नक्की फॉलो करत जा. तुम्ही जर गो घरी गोधडी शिवत असाल ना फिनिशिंग वगैरे एक नंबर होते. त्यावेळेस मग गिरायकाला कुठं असं पसंत पडतं. आणि मग त्याची अशी परत डबल फोल्ड करून घेतलं, कारण वेळ खूप जात होता म्हणून परत असं आहे ना हे शिलाई काढून घेतले.
आणि त्याच्या आतमध्ये बघून घ्यायचं कुठली जाड शिलाई कुठली पातळ. पातळ शिलाई काही का नाही काढली तरी चालते, पण जाड शिलाई मस्त. आणि जीन्सला कशी असते डबल फोल्ड करून जाड शिलाई केलेली आहे. आता हे बघा, आता अशा प्रकारे ना मी एकावर एक फोल्ड करून, कारण टाईम वाचण्यासाठी मी असं करते, कारण वेळ पण वाचायला पाहिजे आणि आपला कपडा पण कटिंग झाला पाहिजे. पण ते डबल फोल्ड केल्यामुळे काय जाड कात्रीत बसत नव्हतं आणि काता कापायला म्हणजे खूप हे जात होतं, म्हणून परत असं घेतलेलं आहे. हे असं हे अशी बघा, अशी शिलाई आहे ना, जाड शिलाई कट करून घ्यायची. जी जाड शिलाई ना एकावर एक फोल्ड केलेली ती मात्र कट करायची. आणि तुम्ही जर अशा गोधड्या शिवत असाल तर नक्की अशा टिप्स फॉलो करत जावा, म्हणजे तुम्हाला पण कळेल. आता एक केशाचा पाठीमागचा भाग होता तो पण अशा प्रकारे कट करून घेतला आहे. तिरकं कट केलं तर मग ते गोळा होतं. मग आता मी तुम्हाला दाखवते. आता हे सर्व काही ना मला अशा प्रकारे हे कट करून घ्यायचे होते आणि असे किशे आहेत ना किशे, ते पण किशे काढून घ्यायचे. आता हा केसाचा भाग आहे थोडं दिसतंय ते तिरकं काही थोडंसं असं कट करून घ्यायचं. मग काय होतं गोळा होत नाही आतमध्ये टाकताना. थोडं किती जरी फॉलो केलं तर म्हणजे कसं काळजी घेतली ना तरी गोळा होत असं. आता अशा प्रकारे त्यांनी काही काही कट केलेले होते ते मी पहिलं बघते. आणि असे ओपन केले लेगिन्स वगैरे टी शर्ट वगैरे असे सर्व काही आहेत ना त्यांनी. बघा आता हे बेडशीट होता, बेडशीटवर ते मी सोफे कवर वगैरे ते टाकणार. आणि ही साडी होती ह्याच्यावरती खडे होते, ते खड्याची साडी काही चालणार नाही म्हणून त्यांना पहिलेच फोन करून सांगितलं मी ते गोटला मारायला गेले म्हणून. हे अशा साड्या आहेत ना, या साड्याचे पण लेस वगैरे असे आहेत ना, सर्व काय असले तर काढून घ्यायचे. आता एवढ्या साड्या आहेत त्याच्यामध्ये टाकायच्या आहेत, म्हणजे त्यांनी वरून लावायला दिलेले आहेत त्या साड्या दोन्ही वरून लावायला साडी अशी. आणि आता तुम्हाला सर्व आहेत ना तुम्हाला कपडे दाखवते कशा प्रकारे केवढे कपडे आहेत. आता हे सर्व आहेत ना एवढा ढिगारा मला एका गोदडीमध्ये टाकायचा आहे. तर बघू शकता असा ढिगाऱ्यापासून मी आता गोदडी शिवणार आहे. तुमच्याकडे जुने कपडे वगैरे असेल तर मस्त गोदडी होते.
तर अशा प्रकारे मी साडी मशीनवरती जॉईन करून घेतलेली आहे आणि मधनं फोल्ड करून आणि अशा प्रकारे कट करून घेते. आणि त्यांची दीड पट्टीची गोधडी शिवायची आहे आणि काही ब्रासोची साडी आहे, मी त्यांना विचारूनच पाहू शकता. अशा प्रकारे आहेत ना मी चार इंच पाच इंच असे एक्स्ट्रा घेते, कारण मार्जिन शिलाईचे कटिंग होऊन जातं. त्यामुळे काय होतं ज्यावेळेस आपली कटिंग होऊन जाते त्यावेळेस बरोबर दीड साडीची आहे ना आपली गोधडी होऊन जाते, नाहीतर आपण करेक्ट साडे दीड साडीचं घेतलं ना त्याहून अजून कमी होते. म्हणून मी घेताना पण कधी पण एक्स्ट्रा घेते. आणि फॉलकडचा जो भाग असतो ना तो मी अशा प्रकारे कट करून घेते. त्यामुळे काय होतं खालचे जरी थोडे झीज वगैरे झालेली असेल ना साडीची, त्यामुळे मी ते क फॉलचा कट भाग कट करून घेते आणि त्याच्यावरचाच भाग करून हे करून घेते. मी छोटे छोटे टिप्स दिलेले आहेत आणि छोटे छोटे असं तुम्ही नक्की फॉलो करत जावा. आणि बघा आता अशा प्रकारे मी चार साईडने ना चार विटा मांडून घेते. त्यामुळं का जड मांडलं ना काय होतं त्यामुळे अजिबात गोधडी घसरत नाही, फिनिशिंग वगैरे एक मस्त येते आणि गोळा वगैरे अजिबात होत नाही, चुन्या वगैरे अजिबात. जो पूर्ण अख्खा भाग असतो ना त्या त्या साईडला करायचा आणि अर्धा भाग असतो ना ह्या साईडला करायचा. असे दीड साडीची ती साईज होते गोधडी. म्हणूनच मात्र काम असतं मध्ये डिस्टर्ब करणं आणि अशा प्रकारे गोळा करणं, ते हातरलं की येणार म्हणजे येणार. आणि अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घेते आणि ह्याच्यावरती पूर्ण पाणी शिंपडून घेते.
आता तुम्हीच सांगा मला की कोणत्या टॉपिकवरती मी व्हिडिओ बन बनवू म्हणजे तुम्हाला आवडतील, असं मला टॉपिक सांगा. म्हणजे तुम्हाला पण म्हणजे तुम्हाला जसं आवडतील ना व्हिडिओ तसं म्हणजे ते टॉपिक सांगा, मी त्याच्यावरती नक्की बनवेन. अशा प्रकारे ते ना पूर्ण पाणी वगैरे शिंपडून घेते. आता माझा हा गोधड्याचा व्यवसाय आहे, मी गोधड्यावरती जास्त करून व्हिडिओ बनवते, पण का जास्त काय आता हे होईनात, त्यामुळे आता काय काय लोक बोर झाले तेच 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 बघून ना. मला नक्की सांगा की तुम्हाला कशावरती व्हिडिओ ब म्हणजे पाहायला आवडतील. आता अशा प्रकारे त्यांनी चादर दिलेली होती, ते चादर अशा प्रकारे मी हातरून घेते. आता अशा प्रकारे मी चादर आहेत ना ते पहिले हातरून घेतले या साईडला, आणि त्या साईडला जेवढे रिकामी जागा होती ना तेवढे त्या साईडला मी सोफ्या कवर टाकणार आहे. आणि हे सोफ्या कवरपासून मी गोधडी शिवणार आहे, जीन्स पॅन्ट वगैरे कपड्याचा वापर करणार आहे. आणि जे खाली एक्स्ट्रा भाग राहिलेलं होतं ना ते अशा प्रकारे खाली सोफा हातरून घेते, सोफ्याचे कवर हातरून घेते. आणि जे काही गोळा झालेलं होतं प्लेन वगैरे ते अशा प्रकारे प्लेन हातरून घ्यायचं. बघा तुमच्याकडे पण असे जुने सोफे कवर असतील ना तर तुम्ही असं मस्त प्रकारे गोधडी शिवू शकता. तर असेच ना मी सोफे कवर एकावर एक एकावर एक असे हातरून घेतलेले आहेत. म्हणजे सोफा कवर मी सिंगलच हातरलेले आहे, जे काही सिंगल होते. आणि जिथं कमी पडले होते सोफे कवर वगैरे परत एकावर एक सोफा कवर टाकल्यानंतर पण परत जाड होईल, तेवढंच भाग जाड होतं म्हणून त्या प्रकारे अशा प्रकारे मी जीन्स पॅन्ट पहिला हातरून घेतलेले आहे. आणि पूर्ण तुम्हाला शिला शिलाईचे कटिंग वगैरे व्हिडिओ तुम्हाला त्याच्यामध्ये दाखवलं आहे कशा प्रकारे कटिंग वगैरे करायचं पूर्ण ज जो आहेत ना सर्व माहिती मी तुम्हाला सांगते. आता तिथं सोफा कवर थोडंसं जागा शिल्लक होती आणि त्या साईडला मग असं एकावर परत असे उभे ना जीन्स पॅन्ट हातरून घेतलेली आहे. हा खूप छान असे गोदरी होणार आहे, मस्त होणार आहे, फिनिशिंग वगैरे एक नंबर होणार आहे. तुम्ही व्हिडिओ अजिबात स्किप वगैरे काही करू नका. अशा प्रकारे परत ह्या साईडला पण मी जीन्स पॅन्ट अशा प्रकारे हातरून घेते. परत मी त्या साईडला त्याचे काय लेवल होईना मग परत दुसरे मी जीन्स पॅन्ट हातरून त्याच्यावरती घेतलेली आहे. अशा प्रकारे एक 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 करून आहे ना जीन्स पॅन्ट शिलाई वगैरे मी तुम्हाला दिसते का त्याच्यामध्ये पूर्ण शिलाई कट केले, खिशाचे भाग कट केलेत आणि कंबरचे पण भाग मी कट म्हणजे त्यांनीच त्या ताईने कट करून दिलेले होते कंबरेचे पण फक्त कमरेचे भाग कट करून घेतले. तुम्हाला जर पोस्टाने वगैरे पाठवायचे असेल ना तुम्ही कंबरेचे भाग वगैरे असे पूर्ण आता अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घ्यायचं. थोडे थोडे चुने जरी आले ना पायाचा भाग एकीकडे असं करायचं, कारण कंबर एकीकडे आणि पाय एकीकडे असं करायचं नाही. तर माहिती का अशी फट पडते आणि असं बरोबर हातरलं ना चौकोनी बरोबर प्लेन भाग होतो तयार अशा प्रकारे. आता तुम्हाला मी सर्व टिप्स वगैरे ट्रिक्स वगैरे सर्व सांगते. आणि मी राहते कुठे, निगडीमध्ये राहते, रुपी रुपीनगरमध्ये आणि पुण्यामध्ये राहते. बहुतेक जणांचं जास्त करून कन्फ्युजन होतं की जिथून फोन येतात त्यांना वाटतं की मी तिथंच राहते. मी तिथं तुमच्या इथं नाही राहत, मी पुण्यामध्ये निगडी निगडीमधनं जीन्स पॅन्ट अशा प्रकारे एक एक करून हातरून घेतले. मधनं जो काही गॅप होता ना ते अशा प्रकारे प्लेन करून हातरून घ्यायचे. आता त्याच्यावरती मी जीन्स पॅन्ट हातरलेला आहे. तर आता अशा प्रकारे जो मधनं होता ना तो पण हातरून घेतला आहे. पण ते काय झालं ते जीन्स पॅन्टच्या लेवलने झालं नाही त्याच्यावरती. मग त्याच्यावर पायजमा पायजमाच्या वरची कंबरपट्टी होती ते आहे, सलवार आहे का पायजमा हे माहीत नाही मला.
खूप छान गोधडी होणार आहे. तुमच्याकडे पण असे यूज कपडे वगैरे असतील ना तर मस्त प्रकारे असे गोधडी शिवू शकता तुमच्या मशीनवरती पण, असं काही नाही, फक्त पातळ करा. आणि मी एक एक थर आहे ना पूर्ण जीन्स पॅन्टचा वगैरे, म्हणजे चादर चादराच्यावरून एक पॅन्ट एक जीन्स पॅन्टचा थर आणि त्याच्यावरनं परत जीन्स पॅन्ट असं करून हातरून घेतलेला आहे. आणि साईडने जे सोफा कवर होता त्या साईडने मी काही एवढं काय हातरणार नाही, कारण सोफ्या कवर पहिले जाड कपडे असतात त्याच्यावर हातरून घेतले. आणि खालच्या साईडला जे थोडंसं असं वाटलं मला पातळ म्हणून त्या साईडला असे साडी ना जे कटिंग राहिलेले शिल्लक होते ना ते खालच्या साईडने हातरून घेतले, तर मला तर दिसत नाही कारण कॅमेऱ्यामध्येच मला. आता अशा प्रकारे बघा पाहू शकता असे कंबर भाग म्हणजे असे जीन्स पॅन्ट मी कशी हातरून घेतलेले तर किती मस्त झालेली आहे. म्हणजे तुम्हाला फिनिशिंग म्हणजे कसं टापटीप व्यवस्थित एकदम हे असलं ना खूप छान असे गोधडी होते, मस्त तयार होते, अजिबात गोळा होत नाही. आता मोठे मोठे आणि दुसरे जे होते ना पॅन्टचे बघते सिंगल सिंगल असे पूर्ण सिंगल कट झालेले होते, त्यामुळे दुसऱ्या गोधडीमध्ये थोडासा असा प्रॉब्लेम झाला, गोळा झाले म्हणजे त्या साईडने कट थोडंसं होऊन जातं, गोळा होऊन जातं, कारण एवढे छोटे छोटे कपड्यांपासून मला गोधडी शिवायची असते. आणि ह्या ताईने दिलेले होते दुसरी साडीवरून लावायला दिलेले होते अशा प्रकारे, आणि ते पण मी असे शिलाई करून घेतलेली आहे, टिप मारून घेतले मधनं आणि त्या अशा प्रकारे मी कट करून घेत. आणि ते पण असे थोडे आहेत ना त्याचे पण आहे ना असे थोडे चार पाच इंच आहे ना मी एक्स्ट्रा भागच ठेवते. बघा असे चार पाच इंच एक्स्ट्रा ठेवलं ना ज्यावेळेस आपल्या कटिंगमध्ये मार्जिन वगैरे होऊन जातं तर. आणि फॉलच्या खाल फॉलच्या साईडचा मी भाग कट करून घेते. एका ताईने कमेंट केले ते तुम्ही फॉल वगैरे काढत नाही का, कारण खूप गोळा झालेला असला ना तर मी फॉल काढते, आणि जर प्लेन भा फॉल असेल ना तर मी काढत नाही, कारण कुठं तेवढं म्हणजे ते फॉल काढायला जातं कधी कधी साडी पण फाटते ते, म्हणून जास्त करून मी काय फॉल काढत नाही प्लेन म्हणजे असं नवीन फॉल असेल तर तसंच त्या गोधडीमध्ये टाकते. आणि एकदम जुना असा पूर्ण निघालेला असला ना फॉल किंवा गोळा झालेला असतं ना ते फुल फॉल मात्र काढून टाकते. आता आहे ना गादीचा कवर होता त्या ताईंचा बहुतेक, आणि मला वाटलं की कपडे असतील ना ते वरून छोटे छोटे टाकले तर गोळा होतील, तर म्हणून त्याच्यावरती ना ते असं मधनं कट करून घेते आणि त्याच्यावरती मी पूर्ण त्याच्यावरती साडी हातरून घेते. आणि अशा प्रकारे मधनं कट केलेली आहे आणि त्याच्यावरून साडी हातरून घेते, कारण परत वरून अखंड हातरलं ना तर आतले छोटे कपडे आहेत ना अजिबात गोळा होत नाहीत. आणि बरोबर दीड मापाचं करून थोडं चार इंच ठेवून अशा त्याच्यावरती ना परत साडी त्याच्यावर हातरून घेते, कारण गोळा नाही झाला पाहिजे. वरून अखंड हातरलं ना किंवा छोटे छोटे कपडे आता हे ठिगळ दिसतं ना त्या साडीच्यावरून अजिबात दिसणार नाही, म्हणून अशा प्रकारे ना त्याच्यावरती असे पूर्ण प्लेन साडी हातरून घ्यायची, कारण छोट्या ठिगळ्याचे आपले छिट साडीच्या आतून ते ठिगळ दिसलं नाही पाहिजे, म्हणून त्याच्यावरती साडी पण हातरून घेते. म्हणजे बघ बघा दोन्ही पण टिप्स फॉलो होऊ शकतात आपले, म्हणजे छोटे ठिगळे आहेत ना ते पण साडीच्या आतून दिसणार नाहीत. आणि आणि काय होतं माहिती आहे, आणि ज्यावेळेस आपण ते साडी अखंड ठिगळा दोन्ही पण त्या अशावरून अखंड साडी हातरली ना तर असं दोन्ही पण त्याच्यामध्ये फायदा होऊ शकतो. आणि पूर्ण अशा प्रकारे प्लेन करून घेते. आणि तुम्हाला जर माझ्याकडे नक्कीच गोधड्या शिवून घ्यायचे असतील ना तुम्हालाच द्यावा लागेल, त्याने जाण्याचा चार्ज माझा फक्त साड्यांचे गोधडे शिवायचे असेल ना त्याच्यामध्ये एक का होईना बेडशीट टाकत जावा, तर अजिबात साडीचे गोधडी सरकत नाही.
आता अशा प्रकारे मी त्यांनी दिलेली होती ना साडी जॉईन करून मधनं असं कटिंग करून अशा प्रकारे त्याच्यावर ते चार विटा बांधून शेना पूर्ण प्लेन करून करून घेते, असे हातरून घेते. आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. अगदी मी तुम्हाला टिप्पा मारण्यापासून गोट मारण्यापर्यंत मी तुम्हाला आणि गोदडी तयार झाल्यापर्यंत हा गोदडीचा तुम्हाला व्हिडिओ दाखवणार नाही दाखवणार आहे. आता असं प्लेन करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती गोदडीचा जाड धागा असतो ना, तो धागा आहे ना, त्या धाग्यामध्ये असे गुंतवून घ्यायचे कपडे आतमध्ये, म्हणजे हा टाके टाक टाकून घ्यायचे. मोठी जाड गोदडीची सुई घ्यायची आणि हा टाके टाकून घ्यायचे असे जाड गोदडीचे. आता तुम्हाला दाखवते जाड गोदडीचे कसे टाके घातले ते बघा. एक एक दीड दीड इथंवरती मी ना हे असे जाड टाके टाकून घ्यायचे, जवळच जास्त करून टाकून घ्यायचे, कारण जीन्सचे कपडे असतात ना थोडे सरकत असतात, त्यामुळे अशा प्रकारे जे टाके टाकून घेतलेत बघा. उभे आडवे कसे तुम्हाला दिसतात. खालून एक आडवा टाकायचा, वरून एक आडवा टाकायचा आणि असे उभे पूर्ण उभे टाकून घ्यायचे. तुम्हाला जर उभे आडवे टाकायचे असतात ना तर नक्की टाकू शकता, असं काही नाही. तुम्ही जर नवीन जर शिवत असाल किंवा तुम्हाला प्रॅक्टिस वगैरे नसेल तर उभे आडवे टाकू शकता, चौकोनी पण करू शकता. आणि तुमच्याकडे पण असे जुने कपडे असेल तर नक्कीच मला कॉन्टॅक्ट करा, किती मस्त फिनिशिंग होते ते नक्की सांगा. बघा तर असे जसं जसं टिपा मारतील ना तर तसं असं फोल्ड करून येत यायचं बघा. आणि अशा प्रकारे आपली अशी गोदडी तयार होणार आहे. आणि हे ताई कोल्हापूरवरून आलेले ते, म्हणजे त्यांचा मुलगा वाकडला राहतो जॉबला, पण त्यांनी सर्व काही कपडे आहेत ना ते कोल्हापूरवरून आणलेले आहेत, म्हणजे साड्या वगैरे आणि जीन्स कपडे वगैरे त्यांचे सर्व काही नाही इथल्या मुलांचे आहेत. आणि साड्या वगैरे त्यांनी सर्व. त्या ताई म्हटलं की मी मी पण गोदड्या शिवते, पण अशा छोट्या कपड्यांपासून नाही शिवत, म्हणले साड्यांपासून शिवते. मग त्यांनी माझा असा व्हिडिओ बघितला आणि त्यांनी घरून मा घरून आणून दिलेत. आणि जवळजवळ हे दोन महिन्यानंतर त्यांचा नंबर आलेला आहे गोदड्या शिवायला. बघा मी त्यांना म्हणलं होतं दहा पंधरा दिवसात गोदड्या शिवून, पण काही माझ्याच्याने झालंच नाही. त्यांनी दसऱ्याच्या आधी गोदड्या टाकल्या होत्या आणि नंतर दसऱ्याचं काम वगैरे, परत दसऱ्यात मी काय कधी शिवते कधी नाही शिवत, आणि त्यामुळे माझं हे गोदड्या शिवून झाले नाही. परत दिवाळी दिवाळीत गावाला जाणं येणं, त्यामुळे अशा काही गोदड्या झाल्या नाही. आणि मग ताईंचं आहे ना पहिलं त्यांचे गोदड्या घेतल्यात अशा शिवायला, आणि त्यांच्या तीन गोदड्या आहेत आणि दुसरी पण येईल, त्याचा पण व्हिडिओ येईल. त्याच्यामध्ये पण आहे ना नुसतं जीन्स कपड्यापासूनच ते गोदडी आहे. ह्याच्यात तर मी सोप्या कवर आणि सोलापूर चादरीचा वापर केला आहे. त्याच्या मात्र त्याच्यामध्ये फक्त एक एक बेडशीट आणि जे काय आहेत ना जीन्स कपडे आहेत त्याच्यामध्येच टाकलेले आहेत. ह्याच्यामध्ये जास्त वापर केला नाही, पण ह्याची मात्र फिनिशिंग एक नंबर झालेली आहे, खूप छान झालेली आहे गोदडी, मस्त झालेली आहे. बघा पाहू शकता अशा एक एक करून आहेत ना टिप्पा मारायच्यात. आणि तुम्हाला जर अशा गोदड्या शिवून घ्यायच्या असल्या माझ्याकडून तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये किंवा स्क्रीनवरती नंबर दिलेला आहे, त्याच्यावर नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा मेसेज करा. आणि अशा करून प्लेन करून घ्यायची. आता तुम्हाला गोट मारताना दाखवते, उभे आडवे काय आहेत ना माझे सर्व झाले ते टिप्पा मारून. आता तुम्हाला गोट मारताना दाखवते. अशा प्रकारे आहेत ना मी चार इंच चार इंचाचा मार कपडा घेतलेला आहे आणि त्याच्या अशा प्रकारे आहेत ना आणि थोडे जे धागे घेतलेले आहेत ना ते का घेतलेला आहे. मी त्यांना म्हटलं होतं ग्रीन कलरचा मारेल, पण त्याच्यावरती ग्रीन कलरचं काही एवढं उठून दिसेना म्हणून मी खाली ना पिंक कलरचं घेतलेलं आहे. असं त्या फुलालाच मॅचिंग मी असं गो पिंक कलरचा गोट घेतलेला आहे. काय उठून दिसलं पाहिजे, खालून वरून दोन्हीकडं पण उठून दिसलं पाहिजे. आणि अशा प्रकारे मी साडीचा कपडा आहे ना ते अशा प्रकारे फाडून घेते. आता जसं जसं प्लेन येईल ना तर तशा तशा कपडे गोट मारून घ्यायचा असा. बघा आता अशा प्रकारे ताणून घ्यायचं आणि त्यामुळे काय होतं, ताणून घेतलं ना गोटला अजिबात फिनिशिंग एक नंबर येते, अजिबात गोळा होत नाही, चून वगैरे अजिबात होत नाही. खूप छान अशी फिनिशिंग येते, मस्त येते, जणू असं वाटतच नाही तुम्ही मशीनवरती आणि हाताने गोट मारलाय म्हणून ना अशी फिनिशिंग येते. बघा पाहू शकता अशा प्रकारे गोट पूर्ण मारून घ्यायचं. माझ्या पूर्ण तिन्ही साईडने गोट मारून झालेला आहे. आणि खालून मात्र शेवटी आहे ना फोल्ड करून घ्यायचं पाव इंच आतमध्ये आणि गोदरी मात्र फिरवून घ्यायची, उलटी करून घ्यायची आणि उलट्या साईडनेच गोट मारायचा आणि अशा साईडने ना परत फोल्ड करून घ्यायची. बघा पाहू शकता. आणि अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून घेत ना एक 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 करून अशा टिपा मारून घ्यायच्या. बघा पाहू शकता आता फिनिशिंग कशी आलेली आहे, एक नंबर आलेली की आहे की नाही. नक्कीच माझ्या गोदरींचे व्हिडिओ आवडत असेल तर लाईक लाईक सबस्क्राईब आणि कमेंट मात्र करत जावा. बघा असं पाव इंच आहे ना आतमध्ये ना घालायचे आणि अशा करून टिपा मारून घ्यायच्या. बघा तुम्हाला फिनिशिंग दिसतच असेल की ते एक नंबर. आता तुम्हाला ते टिकले टिकले दिसेल, ते जाड टिकलेत का तर म्हणजे असं पातळ एकदम पत्र्याचे टिकले आहेत. मी टिकल्याच्या साड्या म्हणजे असे टिकल्याच्या साड्या घेते फक्त, डायमंडचे जे खडे वगैरे पाईप वगैरे असतात ना त्याच्या मी साडी अजिबात लावत नाही. ते पातळ टिकले होते त्यामुळे अजिबात मशीनवरती काय शिवायला प्रॉब्लेम आला नाही. आणि अशा प्रकारे ना पूर्ण माझा असा गोट मारून झाला आहे, उभा आडवा वगैरे सर्व. आणि परत नाहीत ना हे तोंड येत नसतात ना ते गोट मारलेले ते असे पूर्ण पॅक करून घ्यायचं, मागं पुढं सारून मशीन सारून घ्यायची आणि परत डबल टिप्पा मारायचे. आणि जसं टिप्पा मारतील ना तसे तुम्हाला छोटे छोटे धागे असतात ते पण कट करून घ्यायचे. आणि अशा प्रकारे डबल टिपका मारायचे. डबल टिपकट आपण ज्यावेळेस टिप मारायला जातो ना आणि त्यावेळेस कुठं का होईना थोडे का होईना टिप म्हणजे कापड सुटलेलं असतं निसटलेलं असतं. आता अशा प्रकारे पूर्ण प्लेन करून झालेलं आहे. बघा फिनिशिंग वगैरे किती एक नंबर आलेली आहे की नाही आणि पाहू शकता. आता अशा प्रकारे सर्वच ना चौबाजूने मी गोट मारून घेते, त्याच्यावरती पण डबल फिरवून घ्यायचे. आणि ते गोट मारताना मात्र गोदरी अशी फिरवावं लागते, कारण खूप जड होत जातं हे असं गोदरी फिरवताना खूप नाकी नऊ येतं, तरी पण गोट मारावाच लागतो. आणि हे तुम्हाला जॉईंट पट्टी दिसते ना ती साडी थोडी काही ना कमी पडली होती म्हणून पण त्याच्यावरती मी न कट करता थोडे जॉईंट मारून घेतले, कारण कट केली की अजून उंचीला वगैरे म्हणजे साडी कमी होते म्हणून ना. चला अशा प्रकारे आपले ना पूर्ण अशा गोदरी गोदरी झालेली दिसते. बघा पाहू शकता फिनिशिंग वगैरे आपली कशी एक नंबर आलेली आहे की नाही. आणि जीन्स पॅन्टपासून सोफ्यापासून अशी गोदरी शिवलेली आहे, किती मस्त तुम्हाला दिसतेच की नाही फिनिशिंग वगैरे किती मस्त. आता तुम्हाला वाटतं साईज वगैरे छोटे का त्याने म्हणजे लांबून व्हिडिओ घेतल्यामुळे त्यामुळे छोटी साईज दिसते. बघा पाहू शकता एक नंबर आले की नाही नाही गोदरी. आणि अशा प्रकारचं मी गोट मारला जेणेकरून उठून दिसला पाहिजे म्हणून ना खालून खाल खालून मॅचिंग होते. बघा उभे आडव्या वगैरे टिपा कसे बॉक्स आपले कसे एक नंबर आलेले आहे की नाही मस्त.
आता पाहू शकता एक गोधडी किती आरामशीर म्हणलं तर ये ना, कमीत कमी पाच वर्ष तर मी गॅरंटी देते, पाच वर्ष तर टिकेल म्हणून ना बघा. आणि उलटी साईड बॅक साईड पाहू शकता आणि किती फि फिनिशिंग वगैरे बघा पाहू शकता. बॅक साईड किती एक नंबर आलेली आहे की नाही. आणि त्या फुलालाच मॅचिंग मी असा गोट मारलेला आहे बघा. असं जर माझ्या गोधडी आवडत असेल तर लाईक सबस्क्राईब नक्कीच करा, कमेंट मात्र करत जा आणि शेअर मात्र एक कमेंट करत जावा, कारण तुम्ही शेअर केले ना त्यांच्या ताईंना शिवायचे असेल ना तर त्यांना नक्कीच कळेल की जुन्या कपड्यांपासून असे मस्त गोधडी होते. बघा फुला फुलांचे आपले किती मस्त असे गोधडी तयार झालेले आहे. बा पाहू शकता डबल टिपा बघा, दोन दोन तीन तीन इंचावरती मी असे बॉक्स तयार केलेले आहेत. प्रसवाची पण साईज बघू शकता. अशा प्रकारे आपली गोधडी एक नंबर तयार झालेली आहे. चला तुम्हाला फोटो दाखवते बघा, पाहू शकता अशा प्रकारे फोटो काढलेले त्यांनी उंच करून घेतलेले, त्यामुळे तुम्हाला असे छोटे दिसत असेल. बघा किती एक नंबर आहे. चला आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की कमेंट मात्र करा. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, बाय बाय.